जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक पदभरतीबाबत जे काही प्रसिद्धीपत्रक आजच्या दिवसाला सध्या बघा पब्लिश झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये सध्या ज्या काही स्थिती आहे शिक्षक भरती संदर्भात, तर त्या संदर्भात सध्या प्रसिद्धीपत्रकामार्फत बघा माहितीही देण्यात आलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की जे काही आधी जे भारत निवडणूक आयोगाकडनं सध्या महत्त्वाचं जे काही निवडणूक संदर्भात जे शिथिलता ती देण्यात आली होती शिक्षक भरती ज्या पुढील प्रक्रिया करण्यासंदर्भात, तर त्या शिथिलता दिल्यामुळे बघा बहुतेक जो काही सर्वसाधारण अभियोग्यता होता, अभियोग्यताधारक होता, तर त्यांना बघा कोणत्याही प्रकारचा सध्या त्याच्यामध्ये फायदा हा झालेला आपल्याला दिसून येत आहे. तसेच बघा जे काही अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवार होते तर त्यांच्यामध्ये देखील ज्या नियुक्त्या किंवा मग समुपदेशन संदर्भात होतं, तर त्यांचा देखील बघा त्या जे काही विशेष परवानगीचा जवळपास फायदा हा तुरळक ज्या काही जिल्हा परिषद असेल तर त्यांना झालेला आहे. इतर जिल्हा परिषदांना त्या संदर्भात बघा किंवा जे अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवार होते त्यांना बघा फायदा हा झालेला आपल्याला दिसून येत नाही. तर त्या संदर्भात ह्या ठिकाणी जी काही news bulletin सध्या आजच्या दिवसाला पब्लिश झाली आहे, तर त्याच्यामध्ये ज्या दोन महत्त्वाच्या बाबी आहेत तर त्या आपण सध्या बघणार आहोत. ही बुलेटिन तुम्ही बघितली असेल तर ह्या ठिकाणी बघा स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. तर पहिलं जे काही पॉईंट देण्यात आलं आहे की जवळपास या ठिकाणी ज्या ह्या ठिकाणी विधान परिषद मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक, मुंबई शिक्षक मतदारसंघातील सध्या निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला आहे. आपल्याला माहिती आहे की जवळपास या ठिकाणी कालच्या दिवसाला म्हणजे चोवीस पाच दोन हजार चोवीसला जे महत्त्वाचं निवडणूक आयोगाचं प्रेस नोट सध्या बघा आली होती, तर त्याच्यामध्ये चोवीस पाच दोन हजार चोवीसपासून या क्षेत्रासाठी आदर्श आचारसंहिता सध्या बघा लागू झालेली आहे, असं प्रेस नोटमध्ये सध्या स्पष्टपणे नमूद करण्यात आले आहे, असं या ठिकाणी म्हटण्यात आलं आहे. म्हणजे ज्या काही विभाग देण्यात आले, मुंबई विभाग असेल, त्यानंतर कोकण विभाग आहे, नाशिक विभाग आहे, तर ह्या विभागामध्ये सध्या आदर्श आचारसंहिता चोवीस पाच दोन हजार चोवीसपासून बघा सध्या लागू करण्यात आली आहे. आणि त्यानंतर पुढील ज्या काही सध्या कार्यवाही आहे ह्या विभागामध्ये, तर निश्चितच जी काही शिक्षक भरती आहे, कारण आपली शिक्षक जी भरती आहे ती संपूर्ण महाराष्ट्रासंदर्भात आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रासंदर्भात असल्यामुळे संबंधित जे काही विभाग असेल तर त्या विभागांना या ठिकाणी अडथळा हा यदाकदाचित होऊ शकतो. तर त्या अनुषंगाने पुढील जी काही कार्यवाही आहे तर त्या कार्यवाही संदर्भात या ठिकाणी देण्यात आला आहे. तर ह्याच्यात बघा जो काही समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्यात भरण्याबाबत या ठिकाणी प्रस्ताव प्रशासनाकडे यापूर्वी सादर करण्यात आलेला आहे आणि त्या प्रस्तावावर सध्या बघा कार्यवाही सध्या सुरू आहे अशा संदर्भात या ठिकाणी दिले आहे. म्हणजे ज्या काही converted Round असेल, कन्व्हर्जन राऊंड असेल तर त्या संदर्भात सध्या कार्यवाही सध्या सुरू आहे असं या ठिकाणी बघा स्पष्ट या ठिकाणी नमूद करण्यात आलं आहे. म्हणजे हे आपल्यासाठी एक थोडं दिलासादायक सध्या स्टेटमेंट सध्या आपल्याला दिसत आहे. मग ज्या काही निवडणूक सध्या कार्यक्रम सध्या जा जाहीर झालेला आहे, तर ह्या निवडणूक कार्यक्रमासंदर्भात ज्या काही शिक्षक भरती असेल तर शिक्षक भरतीमध्ये अडथळा येणार तर का, तर ह्याच्यामध्ये बघा नक्कीच अडथळा ह्या ठिकाणी येऊ शकतो. मग त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही पुढील स्टेटमेंट सध्या देण्यात आलं आहे तर ते म्हणजे ह्या ठिकाणी समांतर आरक्षणाच्या जागा रूपांतरित करून एकंदरीत ह्या ठिकाणी बघा ज्या काही रूपांतरित करून भरण्याचा प्रस्ताव शासन मान्यता झाल्यानंतर तसेच विधान परिषदेच्या आदर्श आचारसंहिता आचारसंहितेमधून वरील नमूदप्रमाणे यापूर्वी निवड यादी रूपांतरित जागा संदर्भात कार्यवाही करण्यास माननीय भारत निवडणूक आयोगाकडून शिथिलता मिळाल्यानंतर पुढील कार्यवाही तातडीने करण्याची तजवीज सध्या बघा या ठिकाणी झालेली आहे आणि मागील वेळेप्रमाणेच यावेळी देखील शिथिलता मिळवण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे जे काही मागील वेळेप्रमाणे सध्या माननीय भारत निवडणूक आयोगाकडनं जी शिथिलतेसंदर्भात बघा परवानगी मिळवली होती, तर अशाच प्रकारची सध्या जे काही शिक्षक आणि पदवीधर ज्या निवडणुका आहे तर त्या संदर्भात देखील ह्या ठिकाणी शिथिलता मिळाल्यानंतरच यदाकदाचित बघा पुढील ज्या काही याद्या असेल तर त्या याद्या मे बी ह्या ठिकाणी लागू शकतात. म्हणजे या ठिकाणी सध्या शिथिलता मिळवण्यासंदर्भात संपूर्ण शासनाचं या ठिकाणी बघा प्रयत्न सध्या करत आहे आणि ही शिथिलता बघा लवकरात लवकर जर मिळाली तर यदाकदाचित ह्या ज्या रूपांतरित ज्या याद्या आहे आणि विथ इंटरव्ह्यूच्या याद्या आहे तर ह्या याद्या बघा लवकरात लवकर लावण्यासंदर्भात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. पण या ठिकाणी सध्या जी शिथिलता आहे तर ती मिळणे लवकरात लवकर ती आपल्यासाठी बघा दिलासादायक ह्या ठिकाणी होणार आहे. म्हणजे जी शिथिलता आहे तर ह्या ठिकाणी लवकर जर मिळाली तर यदाकदाचित ज्या काही निवडणूक कार्यक्रम जो जाहीर झाला आहे त्याच्या अगोदर सध्या ज्या काही रूपांतरित यादी असेल, विथ इंटरव्ह्यूची यादी असेल तर ती या ठिकाणी पब्लिश होऊन सध्या तरी जे उर्वरित ज्या उमेदवार राहिलेले आहे तर त्या उमेदवारांना ह्या ठिकाणी सध्या दिलासादायक ह्या ठिकाणी बघा सध्या त्यांना चान्स हा मिळू शकतो. तर अशा पद्धतीने ह्याच्यात फक्त जी सध्या स्टेटमेंट जे करण्यात आलेलं आहे शिक्षक भरतीची जे सध्या स्थिती काय आहे, कारण आपल्याला माहिती आहे संपूर्ण जे काही अभियोग्यताधारक आहे तर ते अगदी या ठिकाणी निराशाग्रस्त झालेले आहे. स संपूर्ण जे काही संयम जो होता तर तो संयम ह्या ठिकाणी सुटलेला आपल्याला दिसून येत आहे. सध्या शिक्षक भरती ही लवकरात लवकर कशी पूर्ण होईल ह्या संदर्भात देखील प्रशासन बघा प्रयत्नशील आहे. तर सध्या ज्या काही टेक्निकल बाबी असेल किंवा ज्या आचारसंहितेसंदर्भात ज्या बाबी असेल तर ह्या ठिकाणी सध्या आपल्याला ह्या बुलेटिनमध्ये सध्या अडथळा येताना आपल्याला दिसून आहे आणि त्याच्यावर देखील सध्या जे काही अडथळा निर्माण होत आहे तर त्याच्यावर जो काही तोडगा असेल तर तो काढण्यासंदर्भात देखील या ठिकाणी संपूर्ण प्रयत्नशील आहे. म्हणजे एकच ह्या ठिकाणी जी काही आचारसंहिता आहे तर ती शिथिलता मिळवण्यासंदर्भात ह्या ठिकाणी जर कार्य कामकाज जर झालं तर ह्या शिक्षक भरतीच्या पुढील याद्या असेल तर त्या लावण्यासंदर्भात बघा कोणत्याही प्रकारची अडचणही राहणार नाही. तर अशा संदर्भात ही एक महत्त्वाची सध्या बुलेटिन होती. तर ह्या बुलेटिनच्या माध्यमातून थोडाफार सध्या शिक्षक भरती संदर्भात सध्या काय परिस्थिती सध्या सुरुवात सुरू आहे त्या संदर्भात थोडीशी एक आपल्याला कल्पना ह्या ठिकाणी बघा येत आहे. तर अशी एक महत्त्वाची बुलेटिन होती. तर अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेटसाठी वेळोवेळी आपल्या चॅनलला भेट देत राहा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.